हजरत सय्यद नशिरुद्दीन शाह यात्रेनिमित्त दौलावडगाव येथे पारंपरिक पद्धतीने कुस्त्यांची दंगल मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये पहिलवानांनी महाराष्ट्रातील राज्यातील कानाकोपऱ्यातून या ठिकाणी हजेरी लावली होती. सदर हजेरी आज शनिवार दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 6 वाजता अनेक भाविक भक्तांची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आष्टी तालुक्यातील दौलावडगाव या ठिकाणी यात्रेनिमित्त पारंपरिक पद्धतीने कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने पहिलवान तसेच भाविक भक्त, ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
श्री महादेव कोहोक यांच्याकडून या कुस्तीसाठी 500 रुपये. महाराष्ट्र केसरी श्री पैलवान सोन्या उताळे वर्सेस सौरभ मराठे. श्री अर्जुन नगर ग्रामपंचायत माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून 200 रुपये. टोटल कुस्ती झालेली आहे 12,200 रुपयाची. खेळचे उपसरपंच दळवी.
दोघांसाठी जरा टाळ्या करा. टाळ्या करायला जीएसटी लागत नाही. पैलवानाचं कोणी कसतं टाळ्या म्हणजे दोन्ही लढवया. सौरभ मराठे या कुस्तीतला जादू, दुहेरी पटाचा एका शेती हजारो बक्षीस गेले. 12,500 रुपये कुस्तीला. अहमदनगर जिल्ह्यात खांद्यावर टाकून नेली.
अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात यात्रेनिमित्त कुस्त्यांची दंगल संपन्न झाली.